नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अ, प्रताप पाटील. आज पुन्हा एकदा अ, केळीच्या बागेमध्ये आपण आलेलो आहोत आणि आत्ता अ, मोठ्या प्रमाणात लागवड चालू झालेली आहे. आता हा जो सीझन आहे हा ऑड सीझन आहे, म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च अ, ह्या महिन्यामध्ये अ, मोठ्या प्रमाणात लागवड होते. ज्या शेतकऱ्यांच्याकडं शाश्वत पाण्याचे सोर्सेस आहेत, म्हणजे सस्टेनेबल वॉटर रिसोर्सेस ज्याच्याकडं आहेत, ज्याच्याकडं अ, विहिरीला चांगलं पाणी आहे, बोरला चांगलं पाणी आहे, असे शेतकरी ह्या महिन्यामध्ये अ, केळीची लागवड अ, मोठ्या प्रमाणात करतात. आणि आज अ, अशाच एका शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. उन्हाळ्यामध्ये शे केळी पिकाची काळजी कशी घ्यावी किंवा नवीन जे रोपांची आपण लागवड करतो त्या त्याची काळजी कशा प्रकारे घ्यावी, ह्या अ, ह्या टॉपिकवर आज आपण बोलणार आहोत. आणि अ, उन्हाळ्यामध्ये किंवा अ, आजच्या या मार्च हीटमध्ये अ, किंवा फेब्रुवारीच्या हीटमध्ये ज्यांनी ज्यांनी प्लांटेशन केलेलं आहे आणि कोणत्या समस्या आता शेतकऱ्याला अ, ह्या मार्च हीटमध्ये किंवा अ, इथून जे टेम्परेचर आता दिव डे बाय डे जे इन्क्रीज होणार आहे, हाय टेम्परेचरमुळे अ, क- काय समस्या निर्माण होतात आणि अ, त्यांचं त्याचं प्रॉपर सोल्युशन काय आहे, ह्याबद्दल आज थोडं आपण इथं बोलणार आहोत. अ, आता तुम्ही आता हे रोप पाहताय आणखी हे प्रॉपर आता अ, ह्याला सनबर्निंग झालेलं आहे. हा सनस्ट्रोक दिसतोय तुम्हाला. आता सनबर्निंग म्हणजे काय, अ, की केळीला ऑप्टिमल फेवरेबल टेम्परेचर म्हणजे त्याच्या प्रॉपर वाढीसाठी जे टेम्परेचर लागतं ते आहे ते वीस ते पंचवीस डिग्री अ, ह्या टेम्परेचरमध्ये केळी चांगल्या पद्धतीने अ, त्याची बेसिक जी ग्रोथ आहे, जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होत असते. पण अ, जेव्हा आता टेम्परेचर हे तीस पस्तीसच्या वर जातं तेव्हा अशा प्रकारे हे सनबर्निंग होत असतं. सनस्ट्रोक म्हटलं जातं याला. हे आहे त्याला डेड पॅच आहेत. म्हणजे डेड पॅच म्हणजे <clears throat> केळी पिकामध्ये बहात्तर टक्के पाण्याचं प्रमाण असतं आणि जसं जसं दुपारचं ऊन होईल त्यामध्ये पाण्याचं जेव्हा अ, बाष्पी बाष्पीभवन होत असतं आणि बाष्पीभवन होत असताना हा हा जो तुम्हाला थ्रोट दिसतोय किंवा हे नेक आहे काय, ह्यामध्ये हे सगळं पाण्यानं भरलेलं असतं आणि ह्यामधूनच हा पोंगावरती येत असतो. आणि पोंगावरती येत असताना पाण्याचं जेव्हा बाष्पीभवन होतं तेव्हा ह्या पोंग्याला अ, जे अ, न एकदम नाजूक वीक अशा या अ, पेशींची जर टिश्यू असतात हे सगळं बर्न होतात आणि ह्याला हा अशा प्रकारे डेड पॅच तयार होतो आणि पोंगा चांगल्या पद्धतीने ओपन होत नाही. आता अ, ह्याला आता कोणत्या प्रकारचे स्प्रे घेतले पाहिजेत आणि हे कसं रिस्टोअर केलं पाहिजे ह्याबद्दल आपण अ, इथं जरा बोलणार आहोत. अ, ह्याला तुम्ही कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन असे घटक असणारे कोणते आता प्रोडक्ट तुम्ही वापरू शकता. तर ह्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, बोरॉन असणारे मार्केटमध्ये अनेक कंपन्यांचे प्रोडक्ट येतात. जसं मनीषा ॲग्रो सायन्सेसचं किमविल सी एम बी म्हणून येतं, ज्यामध्ये कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम, बोरॉन हे आणि ग्लुकोनेटेड बेस आहे, त्यामुळे झाडाच्या पेशीमध्ये हे डाएट प्रिझर्वेशन आहे आणि डायजेस्टिव्ह मुवमेंट जी चालू होते, एकदा झाडामध्ये एंट्री केल्यानंतर जी चयापचयाची क्रिया होते जी फास्टली होते, त्यामुळे कुठलाही फॉर्म त्यामध्ये चेंज होत नाही आणि झाडाला एकदम कमी वेळेमध्ये चांगल्या प्रकारे ते अवेलेबल होऊन जातं आणि जो हा पोंगा तुमचा सुटत नाही आहे हा प्रॉपरली तुमचा ओपन होत जाईल. आता त्यामुळे हे तर झालं. त्याबरोबर हा सनस्ट्रोकसाठी काय करायचं, सनस्ट्रोकसाठी तुम्ही इथं त्याबरोबर किमिल सी एम बी बरोबर सिलिकॉन वापरू शकता पावडर फॉर्ममधलं. आता ह्यामध्ये कॉड्ज नावाचं पावडर येतं, कॉड्स नावानं एक प्रोडक्ट येतं सिलिकॉनचं, मनीषा ॲग्रो सायन्सेसचं, हे तुम्ही ह्यामध्ये वापरू शकता. प्रतिपंप तुम्ही ते चाळीस ग्रॅम घ्यायचं आहे आणि किमवेल सी एम बी तुम्ही प्रतिपंप चाळीस एम एल घ्यायचं आहे आणि ह्या दोघांचं कॉम्बिनेशन तुम्ही जर करून उन्हाळ्यामध्ये ह्या टेम्परेचरमध्ये प्रत्येक चार ते पाच दिवसाच्या इंटरवलमध्ये जर तुम्ही रिपीट रिपीट स्प्रे जर घेतले याचे तर तुम्हाला चांगले इथं रिझल्ट भेटतील. त्याचबरोबर सिलिकॉनचे अजून वेगळे फॉर्म असतात, जसं की पावडर फॉर्ममधला हा कॉट झाला, त्याबरोबर म मनीषाच ॲ ॲग्रो सायन्सेसचा अजून एक प्रोडक्ट येतं, मासिल नावानं येतं, त्यामध्ये ऑर्थोसिलिसिस ॲसिड नावाचं सिलिकॉन असतं, ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. ह्यामध्ये एखादा स्प्रे कॉटचं झाल्यानंतर दुसरा स्प्रे तुम्ही मासिलचा घ्यायचा आहे, परत कॉटचा घ्यायचा आहे, असं अल्टरनेट स्प्रे जर घेतले तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने ते रिझल्ट भेटतात. आता कॉटचं मोड ऑफ ॲक्शन काय आहे किंवा वर्किंग मेकॅनिझम काय आहे हे जर पाहिलं, हे जे बेनिफिट आहे, कसं काम करतं ह्याबद्दल आपण बोलू. आता सिलिकॉन सिलिकॉन जेव्हा आपण ड्रीपमार्फतसुद्धा पावडर फॉर्ममधलं सिलिकॉन कॉर्ड्स हे एक दोन किलो जरी दिलं ड्रीपमधलं तर झाड काय करतं की त्याचं फॉर्म चेंज होतो. झाड हे मोनोसिलिसिस ॲसिड फॉर्ममध्ये त्याचं कन्व्हर्जन करून झाड हे रूट्समार्फत ते घेत असतं आणि झाडामधल्या ज्या पेशी आहेत, पेशी भित्तिका आहेत, ज्याला सेल वॉल म्हणतो, सेल वॉलमध्ये एकदा सिलिकॉन स्टोअर झाला तर सेल वॉलची जाडी वाढते आणि जाडी वाढल्यामुळे रोगप्रतिकार क्षमता, ज्याला डिसीज रेजिस्टन्स पॉवर जे म्हणतो आपण, ते वाढते. कारण पानाची साईज वाढून जाते आणि कुठल्याही रोगाचा अटॅक, कुठल्याही रोगाला जरी फेवरेबल टेम्परेचर असलं तर झाड हे कमीत कमी बळी पडतं. त्याचबरोबर फोटोसिंथेसिसचा रेटसुद्धा चांगल्या पद्धतीने सिलिकॉनचा वापर केल्यामुळे वाढतो. आता तो कसं वाढतो की सिलिकॉनचा ॲप्लाय केल्यामुळे तर झाडामधले क्लोरोफिल जे आहे, क्लोरोफिल वाढल्यामुळे फोटोसिंथेसिसचा रेटसुद्धा चांगल्या पद्धतीने वाढत असतो. त्याचबरोबर रसशोषक किडी जी असतात आपल्या, थ्रिप्स असतात, ॲफिड्स आहेत, मावा आहे आपला, त्याचबरोबर माइट्स असतात किंवा ऑल सकिंग पेस्ट, ह्यासाठी काय करायचं की सिलिकॉनचा जेव्हा वरून स्प्रे जेव्हा होतो झाडावरती तेव्हा वरच्या पानामध्ये जे एपिडर्मा नावाचे सेल्स असतात काय, त्या एपिडर्मा सेल्समध्ये हा सिलिकॉन स्टोअर होतो आणि त्याची जी जी जाडी आहे त्या सेलची ती वाढते आणि ॲज युजली त्या पानाची जाडीसुद्धा वाढून जाते. त्यामुळे किंग पेस्ट काय करतात की पानावर बसल्यानंतर सेलवॉल जे असतात त्याला पुढच्या दोन्ही पायाने खरबडून त्यामध्ये आपल्या चोचीने ड्रिल करून आतला सेल सॅप जो आहे आपला, म्हणजे क्लोरोफिल असतं, जे अन्नरस असतं, ते शोषण घेत असतात. आता सिलिकॉनचा वापर केल्यामुळं की पानं एकदम स्ट्रॉंग आणि कडक होतात. त्यामुळे सहजासहजी त्या कीटकांना ते जो सॅप आहे प्लांटमधला, जो अन्नरस आहे, तो शोषून घेता येत नाही. त्याचबरोबर सिलिकॉनचा वापर केल्यामुळे अजून एक असा बेनिफिट होतो की अबायोटिक आणि बायोटिक म्हणजे अजैविक ताण आणि जैविक ताण. म्हणजे आता अबायोटिक ताण येण्यासाठी कुठले कुठले फॅक्टर्स काम करतात की अति हीट म्हणजे तापमान हे जे पस्तीस चाळीस डिग्रीच्या वर जातं तेव्हा अति हीट ज्याला आपण म्हणतो. त्याचबरोबर पावसाचं प्रमाण जे आहे, जे प पाऊस मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे सुद्धा अबायोटिक ताण येतो, अजैविक ताण येतो. त्यामुळे काय होतं की प्रायमरी मेटाबोलाइट्स जे असतात झाडामध्ये तयार होतात, जसे की प्रोटीन असतील, फॅट्स असतील, विटॅमिन असतील, कार्बोहायड्रेट्स असतील किंवा काय न्यूक्लिक कंपोनंट्स, न्यूक्लिक ॲसिडचे कंपोनंट्स जे तयार होतात ते थांबून जातात. त्याचबरोबर जैविक ताण, जैविक ताण म्हणजे कुठले कोणते फॅक्टर असतात त्यामध्ये त्याला कारणीभूत असतात. त्यामध्ये पहिला असतो आपल्याकडे पॅथोजन पॅरासाईट, म्हणजे वेगवेगळ्या ज्या बुरशी तयार होतात रोगकारक, ह्या बुरशीमुळं जैविक ताण येतो. त्याचबरोबर आपले कीटक असतील, ह्या कीटकामुळे जैविक ताण येतो. त्यामुळे झाडामध्ये जे फायटो हार्मोन्स तयार होण्याची चेन असते, कॉम्प्लेक्स चेन असते, जसे की ऑक्झिन असेल, सायटोकायनिन असतील, जिब्रेलिक ॲसिड असतील, ही जी हार्मोन्सची जी चेन आहे ही सुद्धा डिस्टर्ब होऊन जाते. त्यामुळे हे जैविक आणि अजैविक ताण ह्यांना कंट्रोल करण्यासाठी किंवा ह्यांचा ताण कमी करण्यासाठी स्ट्रेस रेजिस्टन्स म्हणून सुद्धा सिलिकॉन चांगल्या पद्धतीने काम करतो. सिलिकॉनचा वापर केल्यामुळे स्टोमॅटल जे पोर आहेत, म्हणजे पर्णरंध्रे जे म्हणतो आपण, ओके, ते हाय टेम्परेचरमुळे क्लोज होत नाहीत आणि बाष्पीभवनाचा जो वेग आहे पाण्याचं उत्सर्जन होण्याचा तो वाढत राहतो. आता ते रेट ऑफ इव्हॅपोरेशन ज्याला म्हणतो आपण ते कमी करायचं असेल तर स्टोमॅटा हे क्लोज झाले पाहिजेत आणि स्टोमॅटा क्लोज करण्याचं काम हा सिलिकॉन करतो. त्यामुळे झाडातून पाण्याचं बाष्पीभवन थांबून जातं आणि झाड डिहायड्रेशनमध्ये जात नाही. त्यामुळे वॉटर इन्फिल्ट्रेशन म्हणजे झाडामध्ये पाणी उतरवणे, वॉटर हायड्रेशन म्हणजे झाडामध्ये पाणी मेंटेन ठेवणे, ह्या दोन प्रोसेस असतात. आणि डिहायड्रेशन, झाडातून पाणी उडून जाणे, ते डिहायड्रेशन न झाल्यामुळे झाड कितीही टेम्परेचर जरी असलं तर ते सुकत नाही किंवा एकदम ग्रीनरी त्याची मेंटेन राहते. त्यामुळे तुम्ही सिलिकॉन, कॅल्शियम मॅग्नेशियम बोरॉन आणि सिलिकॉनमधले जे मासिल आहे, ऑर्थोसिलिस ॲसिड, हे तुम्ही आलटून पालटून ह्याचा वापर इथे करू शकता. धन्यवाद.